बाकी आहे इज्जत त्यावेळी चांगले गेले नाही.
मातीच्या मूर्ती, कौलारू छप्पर आणि महोत्सव दोन हजार सव्वीसचा एक आपण करणार आहोत.
वर पण आहे आणि पब्लिक, सगळी पब्लिक बघू शकते.
तुम्हा सर्वांच्या कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये आपण पाहत असताना मित्रांनो, हे सगळं
जो तो पोरगा काढतोय ना सेल्फी, त्याच्या कॅमेऱ्यात बघतोय. तो काका आहे.
काय विचार त्यांना, विचार
अरे तो बघ
टर्की आहे, टर्की.
ना, त्यांना विचार.
टर्की कुठला नाही काय करत, चांगला गुन्हे बाळा दिसतोय.
टर्की.
मग गुन्हे बाळा आहे हा. काय एक टन काय ह्यांना घंटा माहित नाही. ह्याला नेऊया का शर्यतीला? व- स्वराज पळला, स्वराज स्वराज शर्यतीला पळला. अरे अरे हिला काय झाला? हिच्या अंगात आला. सोना आहे तो जागना नाही, जागना आहे तो सोना नाही.
सांगेल.
तो तो असा नाचायचास तर ये- घर बा कसा आहे. वंश आणि विकी म्हणत होता नाही दगड आहे दगड, मी मगड आहे बोललो आणि मी असा गोल फिरून ह्यांना दाखवाय आणले. हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपला ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर गेल्या वर्षी आपण आलो होतो बहादूर शेख नाक्यात, बाकी आलेला ना तिकडे आलो होतो. यावेळी पण आलोय. या गेल्या वर्षी मी आणि स्वराज होतो. स्वराज हा बघा, स्वराज इज्जत. आणि यावेळी आप गेल्या वर्षी आपण स्वराजच्या टू व्हीलरने आलो होतो आणि यावेळी आपण चौघ जण आहोत. चौघ जण बोलल्यावर टू व्हीलरने तर काय येऊ शकत नाही, म्हणून स्वराजने काढलाय रिक्षा. हे बघा रिक्षा, इज्जत आहे की नाही? स्वराज
नवीनच आहे.
तो म्हणतो व्हिडिओमध्ये दाखवू नकोस, कारण की जर का घरातल्याने बघितली ना म्हणजे कसा विषय व्हायचा, म्हणजे घरातले ओरडतील वगैरे, म्हणून डायरेक्ट तिकडे गेलो. तुम्हाला दाखवतो. पाच तारखेला येणार आहे bakasur. आज आहे ती पाच तारीख, वाजलेत पाच वाजून गेलेत. तर मस्त की जाऊया बाकायला, बघूया. गेल्या वर्षी गेल्या वर्षी गेल्या वर्षी पण बघितले, या वर्षी पण बघितले. की आता काय व्लॉगसाठी मी आलोय, बाकी काय एवढा विषय नाही. मी आणि स्वराज व्लॉगसाठी आलोय. विकीला आले ना ते विकी आणि वंशला, तो विकी आहे तिकडं आणि हा आपला वंश. ओके जाऊया.
मी बाका मी bakasur फॅन आहे, तो मथुर फॅन.
तो मथुर फॅन आहे, मथुरचा कट्टर समर्थक. नऊ तारखेला मथुर येणार आहे. आमच्यातला कोण नाही ना आला तरी एकटा चालत येईल, एवढा नाद आहे. की काय हे पॉलिड हाऊस काय बनवलंय काय मला माहीतच नाही. असू दे, जे पण आहे ते चांगलं आहे. हा ट्रॅक्टर ज्यांना पाहिजे ते नांगरायला नाही, पाचशे रुपये. चला. आणि इकडं काय ते खायचं विषय आहे, ते बिया वगैरे आहे, ते इग्नोर मारा. इकडं चांगलं चांगलं आहे आमच्यासाठी. विकी आणि वंशला काय त्याला आवडत नाही. हे आहे ते शेतीचा विषय.
अरे बाकी कधी येणार आहे?
अरे बाकी तिकडे समोर आहे ना भाई. हे वंश पाहिजे काय रिक्षा? आप आपली स्वराजपेक्षा बघ चांगली रिक्षा आहे. स्वराजची पण नवीन आहे, पण ही जरा वेगळ्या क्वालिटीची आहे.
मी पण घेणार, मी ती घेणार आहे.
कुठली? नाही नाही चांगली इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक. हे बघा, दोस्ती तुटायची नाही, एकामेकांच्या ह्याच्यात हात टाकून चालले ते बघा.
विदाते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि रत्नागिरी सिंधुदुर्गाचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार आदरणीय नारायणजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते ज्या समाधान या घराचं आपण उद्घाटन केलं.
तर भावांनो आता आपण आलोय आतमध्ये आलोय, जिथं bakasur आहे तिथं. माझ्या पाठीबरोबर bakasur आहे. दोन मिनिटं दाखवतो तुम्हाला. पब्लिक अजून आले नाही, आत्ताच आलाय ना म्हणून पब्लिक आले नाही.
गावाकडचं पारंपरिक घर मातीच्या भिंती, कौलारू छप्पर आणि ओसरीत बसलेलं समाधान, जिथं भौतिक ऐश्वर नाही पण मन भरून टाकणारं सुख आहे.
बाकी आहे इज्जत. बघा कसा आहे.
गावाकडचं पारंपरिक घर समाधान म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात मोठं दालन आपल्या जिभेचे चोचले त्या ठिकाणी भरवले जातात.
सगळं सेल्फी वगैरे एकदम पद्धतशीर चालू आहे.
तर त्या खाऊ गल्लीला देखील आपण व्हिजिट करा या कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये.
कसला आहे बघा.
अनेक प्रकारच्या लक्षवेधी स्वरूपाचे असणारे स्टॉल, प्रत्येक स्टॉलकडे नंतर मी जरूर येणार आहे आणि त्या माध्यमातून एक कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस चा एक आपण अनोखं क्रिएटिव्हिटी करणार आहोत तुम्हा सर्वांच्या साक्षीने.
गेल्या वेळी आहे ना इथं खाली होता, त्या साईडला होता, त्या साईडला खाली होता, म्हणजे असं पब्लिकला बघता पण येत नव्हता. यावेळी चांगले गेले नाही. वर पण आहे आणि पब्लिक सगळी पब्लिक बघू शकते. हे बघा खुर्ची उभा राहून एकदम पद्धतशीर पब्लिक बघू शकते.
दर्जेदार असे घोडे या महोत्सवाच्या निमित्तानं आपण पाहतोय.
नाद साईडला मंडप वगैरे
विविध प्रकारची असणारी पशुधन आपण पाहत असताना जे एक मोठं व्हेरिएशन आपण पाहतोय कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस साठी.
कडक मध्ये.
आपल्या सगळ्यांच्या स्वागतासाठी आमच्या घराच्या जवळ असणारा आमचे वासुदेव जे आपल्या सगळ्यांच्या स्वागतासाठी आहेत.
बघा कसा बघतोय बघा.
नेहमी कोकण म्हटलं तर एक वेगळी संस्कृती असते, ती दाखवण्याचा प्रयत्न आहे कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये आपण पाहत असताना.
जो तो पोरगा काढतोय ना सेल्फी, त्याच्या कॅमेऱ्यात बघतोय.
इथं हे सगळं घडत असताना या महोत्सवावरती चार चांद लागावे या उद्देशाने आपण पाहिलं. या कृषी महोत्सव दोन हजार सव्वीसच्या आजच्या उद्घाटनाच्या पहिल्या दिवशी आपण ज्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमंत्रित केलं, महाराष्ट्राच्या bailgada क्षेत्रातलं एक महत्वाचं नाव म्हणून ज्या बैलाकडे आपण पाहतो तो आपल्या सर्वांचा असणारा लाडका बकासुर, ज्याला आपण पाहू शकताय कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये, ज्याचं पूर्वी सरपंच आहे टोपण नावानं त्याला आपण ओळखतो.
ती ताई एवढी जवळ गेले, कॉन्फिडन्स कसला आहे बघ ना. मारला तर काय होईल तिचा. बघा बाक्याला नंदीला बाउन्सर वगैरे पण आहेत. हे बघा बाउन्सर, दोघंच आहेत बाउन्सर. कडक पब्लिक तर मजबूत आले, त्यात काय डाऊट नाही.
पुण्यातल्या मुळशी गावचे मालक मोहित धुमाळ यांचा असणारा हा खिल्लार जातीचा असणारा महत्वाचा बकासुर विठ्ठल बुतकर आणि वैभव साळुंखे याचं सारथ्य करतात. महाराष्ट्रातल्या अनेक स्पर्धा ज्यांनी गाजवल्या असा बकासुर. आणि रात्री आठ वाजता विठ्ठल नामाचा असणारा जयघोष आपल्याला करायचा आहे.
तिथून जर आम्हाला आतमध्ये जायला असताना विचारायला पाहिजे एकदा काय विषय ते, म्हणजे असा थंबनेल वगैरे एकदम पद्धतशीर आला असता, यात काय नाद नाही.
अर्थात वारी सोहळा संतांचा हा एक दर्जेदार कार्यक्रम आपण पाहतोय.
पण असू दे, बघूया काय विषय तो.
उद्याच्या या संपूर्ण सहा तारखेचा असणारा शेड्यूल मध्ये आपण पाहतात तर कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये अत्यंत लक्षवेधी असे विविध उपक्रम असताना आपण कोकणवासियांसाठी खास आकर्षण प्रत्येक दिवसाचे महाराष्ट्राचे लाडके बैल आपण आणतोय.
खूप काही आहे, म्हैस वगैरे रेडे वगैरे किलो किलो भरचे रेडे आलेत, ते दाखवतो तुम्हाला. एवढा काय विषय नाही, पण मेन आहे आपला बकासुर, मेन किंग,
उद्याच्या दिवशी अवधूत गुप्ते यांचा असणारा लाईव्ह परफॉर्मन्स आपण पाहणार आहोत कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये. या आठ तारखेचा आणखी एक खास आकर्षण निंबाळकरांचा सर्जा आपल्या भेटीसाठी येणार आहे.
यादवांचा बादशाह. मला नाही माहित कोण, पण हाय यादवांचा बादशाह, तुम्हाला माहित असेल कोण तो. यादवांचा बादशाह इज्जत खा रगड. हे वेगवेगळ्या प्रकार. हे हा बघ, हा काय आहे?
का विचार त्यांना, विचार आहे टर्की.
अरे तो बघ टर्की.
त्यांना विचार. टर्की टर्की बर्ड.
काय विकी? विकी म्हणतो तो टर्की आहे.
तो बदक आहे.
मग टर्की आहे, बदक नाही आहे तो.
तो बघ आतमध्ये. बदक घेऊया आपल्याला.
हा आतमध्ये बदक आहे.
इझी. हा चल ओके. वंश वंशच्या तोंडा हसू बघा. हे हा कोण आहे? हे हात लाव विकी त्याला, स्वराज हात लावा त्याला.
इथे हा पळतो
पळतो नाही तो, कोणतरी हाय.
बकासुर ह्याच्यापेक्षा लहान आहे.
चला पुढं,
हात लावू
हात लाव. नाही काय करत, चांगला गुन्हे बाळा दिसतोय. मग गुन्हे बाळा आहे हा, काय गुन्हे बाळ. हे हा हो रेडा केवढा आहे भाई. इज्जत घालवशील. किती किलोचा असेल विकी, तुला काय वाटतंय? अरे हा वन एक्स मध्ये पण येत नाही आहे.
त्याच्यानंतर आम्ही आता आलेलो आहे.
विकी वंश तुला काय वाटतंय किती किलोचा असेल?
दहा दहा हजार
किती किलो? दहा हजार किलो. तुला फटकवू काय?
का
मला पण नाही माहित, अंदाजे बोलतोय.
मी पण दहा दहा हजार.
एक टन काय आहे ना, घंटा माहित नाही. मला वाटतंय आठशे पाच किलोचा आहे. चला आठशे पाच किलो. हे बघ दादूचे बैल, तिकडचा दादूचा आहे आणि इकडचा मंग्याचा. हा मंग्याचा बैल, आपला मंग्या जिनगरे आणि तो दादूचा. चल राधा आहे ती. हा राधा,
चॅम्पियन आहे काय? डालच आहे पंधरा महिने
हे राधा राधा वर बघ या.
ये या ये हिर हिर या चल हिर
हिर हिर बोल बोल बोल.
नाही येत रे.
<laughs> नाही येत. अर्जुन कुठं आहे अर्जुन? हा वय कुठलं जो सगळे नाव मी पहिल्यांदा ऐकतोय अर्जुन.
इथला सांगू सांगतोय,
<laughs>
इथला बघतोय सांगतोय.
हे हवा हात, हे हा बा बघ. हे ह्याला नेऊया का शर्यतीला? स्वराज पळला, स्वराज स्वराज शर्यतीला पळला. हा बा शर्यतीला पळल, नेऊया काय दादू सोबत?
ती गाडी आहे ती तरी बघा.
अरे चल चल.
पळेल काय?
हे हा काय आहे?
हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे.
हे काय हा विषय? सगळ्यांना हात लावतोय, घरात येऊन आंघोळ काय पाहिजे. हा लाव, तू पण हात लाव. अरे मग मेंढी मग पुढं ते केस का नाही कापली? ते बघ तो मारा येतोय बोकड.
ये हिर
हिर
हे मारतात सगळे.
मारतात ना बघा. स्वराला एकदा कोणतरी मारलेला वाटतंय मला. <laughs> हो म्हणतो हो चल. हे मांजर बघ, हे घेऊया कार, पण मला समजत नाही मांजराला का, म्हणजे मांजरीचा विषय काय, का आणली नाही?
काय माहित
<laughs> थांबा, मांजर बघा झुमिंग्स केवढे आहे बघा.
केवढी आहे बघा.
नाही बोललात ना.
तू सरडा पण दाखव जरा.
सरडा सरडा हा बघा सरडा, सरडाबाई सरडाबाई. अरे अरे हिला काय झाला? हिच्या अंगात आला.
हे मोबाईल बंद करा, मोबाईल ते अंगात आला की काय? काय आलं? हे नाही तो बघ तिथं सारड्याचा पिल्लू पण आहे.
पिल्लू ना फारका इथं.
हो हो काय मग ठीक आहे, चल ते थांब, तिच्या अंगात आला, थांब थांब, तिच्या अंगात कुठं आहे?
तुबू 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 घोडा बघ.
घोडा घोडा आहे, घोडा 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 खाली आला.
इकडे इकडे.
तिच्या अंगात आला तर बघ. नाही झाली, सरळ झाली, तिला डोस दिली. हा राज, पाच वर्ष चौसष्ट इंच, सगळं वाचा काटेवाडी वगैरे. ह्याचं नाव राज.
तुला आवडतो ना घोडा? या इकडे.
चल राज, हा चला चला लाव हवा असा नको राहू दे, चल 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 चल.
ह्याला हात लावूया काय?
ही दादूची गायला पण आहे, दादूची काय आणाय पाहिजे होतं आपण इथं.
ही काय आणि ही वेगळी आहे.
वेगळी आहे काय? मग इथं आपली काय लावली असती की दादूची?
थांब इकडे इकडे.
पोपट, सगळे पोपटचे वेगवेगळे प्रकार आहेत. ह्या पोपट्या ह्या प्रकाराला काय म्हणतात वंश?
हा मला नाही माहिती.
ह्या पोपट्याच्या प्रकाराला काय म्हणतात सांग?
हवा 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 हे मेन कसे आहेत हे बघ, रंगीबिरंगी आहेत रे.
हा तो भारी, तुला ह्याच्यातला हा बघ, तो तो भारी आहे, तो पाळ्या बारक्या त्याला सांग तो मला पोपट पाहिजे. घरात गेल्यावर रड.
नको नको नाही, मला तो पाहिजे.
तो बघ, तो आला, तो पाहिजे.
हा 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 लव बर्ड.
कुठला तो खाली आहे ते लवबर्ड. मग ठीक आहे घे. हा मांजर बघ कसली दिसते बघ, नाद नाही.
ही मांजर आहे.
मग पर्शियन कबूतर बघ,
अरे साऊ तिकडे गेला.
कबूतरचे पण जो वेगवेगळे प्रकार आहेत.
बकासुरला पाहिजे काय?
चला चला
ते ते ही हा रेडा दाखवू.
रेडा फुडून दाखवतो, पाठून काय दाखवू बसा. सोना आहे तो जागना नाही, जागना आहे तो सोना नाही.
ओ भाइयों, ये सेंटी बातें बंद।
जा त्याला हात, चल मी तुला आहे ना नाही बोललास ना तरी शंभर पन्नास शंभर नाही तुला जाताना काय मागशील तो खाय then.
हा
नको जाशील हात लावाय, नको नको नको, नाही ना कॅन्सल कॅन्सल.
बोल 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 बोल. का कॅन्सर?
तुझा एवढा कॉन्फिडन्स बघून मलाच भीती वाटायला लागली.
काय कॉन्फिडन्स?
नको नको ये ना, नाही बोललास तरी मानव घेईल.
काय देशील हात लावला?
मी काय देणार नाही, तुला कॉन्फिडन्स मजबूत आलाय तर कसला काय देऊ. हा ऐक ऐक, त्याच्यावर बस तू, तिथं आहे ना तिथं त्याच्यावर बस मी, मग तुला काय मागशील तुझे.
चल मी पण तुला, चल तुला फॉर्च्युनर दिली.
<laughs> आधी मी बोललो कुठली फॉर्च्युनर, कुठली फॉर्च्युनर?
<laughs> मी तुला फॉर्च्युनर दिली. फॉर्च्युनर कुठची मागशील ती गाडी.
हा तुला बोललो सर राहू दे.
हा ते
ऐक, त्याच्या तोंडात हात घाल बस. आता तू मला ते सांगितलं असं कानपड होईल. त्या तोंडात हात हात घालायचा, दाताला हात लावायचा, दाताला. पाठी थांबतो दादा, जा ना गप. हा इज्जत आला घालवायला आलाय. मी जातो इथून, मी नव्हतो याच्यासोबत. हा इज्जत घालवायला आलाय. साईडला पोरी वगैरे बघ, इज्जत जाते माझी.
सांगाल
तू तू असा नाचायचास तर घर बघ कसा आहे, आधीच्या काळातलं घर आहे.
मग
तर त्यामध्ये आता आपण करतोय एंटर अँड ऑल. एकदम म्हणजे कसा आधीच्या काळात कसे शेणाचा विषय होता आणि साईडला बघा नक्षीकाम वगैरे पद्धतशीर. तर त्या टाईपमध्ये घर आहे बनवलेलं आहे. बघूया अजून काय, नॉर्मलच घर आहे. आणि आपले महाराज राजे. चल हे बघ बंधू घेऊया काय.
बंदूक भेट, त्या घराला बंदूक मी भेट बनवून दिली.
तूच दिली सगळं, तूच दिलंस काय रे?
हे बघा बल्ब वगैरे आधीचाच लॅम्प आहे, पांढरावाला लॅम्प असतो ना तो पण नाही, आधीचाच लॅम्प आहे जुनावाला. चल वर नको, वर आधी नको, थांब पाठी बघ. पाठी विषय काय नाही, एकदम आधीच्या काळात कसा असतो हा बघा. आता आपण आलो पाठी, झाला एवढाच विषय आहे. आधीच्या काळात कसा असतो हे बल्ब बघा, तुम्हाला वाटतील आता जे व्हाईट वाले आहेत ना ते पण नाही आहेत, एकदम येलो कलरचे होते ना ते आहेत. काय बोलतोस, काहीतरी बोलणार होतोस?
बोलणार होतो पण इज्जत झाली ती.
<laughs> वीर वीर हीर
ही जास्त खोल नाही.
नॉर्मलच आहे.
पाणी निकालने वाला रे. जास्त नाही रे.
हे बघा वीर कडक केलं नाही रे, जे पण केलं नाही ना नाद केलं नाही नाद.
हा
अरे हे बघतच नाही बघा, ते फिरतंय ना गोल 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 गोल, ते त्याला काय ते तुम्हीच सांगा, आठवत नाही मला लगेच. थांब आतमध्ये वर जा वर.
चक्री आहे ती, चक्री चक्री
काय आहे आईला पप्पी रे तुला, मला चक्री माहितच नव्हता, त्याला काय म्हणतात ते बोलतोय मी.
पवन चक्की तीच बनवले.
हा चक्री म्हणतो चक्री. आधीच्या काळातली चूल एकदम, जे पण काय तुम्हाला या घरात दिसेल ना.
बघायचं तुम्हाला ह्याच्यात मी बिर् ह्याच्यात मी बिर्याणी केला होता पहिल्या काळात. दिसली नाही झाली.
बिर्याणी कुठं आहे, बिर्याणी कुठं आहे?
बरं झाली बरं झाली बरं झाली दिसेल. थांब.
मागासपासून खाल्ली वाटतं पोरांनी. सावकाशा
हाय काय पण.
चल
हा
असं जायला.
हाय ना.
अरे जर नसेल ना तर परत खाली ये, एवढा काही विषय नाही. ते वर कायच नाही. चल थांब आधी हा दाखवतो. हा बघा पाळणा बघा, पाळणा दाखवण्यासाठी आलोय, बाकी काय नाही. हे आधीच्या काळातला पाळणा आहे. ओके चला खाली. आणि हा ताट्या वगैरे तो नॉर्मल आहे. आणि ह्याला म्हणतात माळा.
हा जुन्या घर किती वर्ष झाले असते या घरात?
पुढं थांब ना. हा किती वर्ष झाली असती ना ते आता बनवले नाही आपल्याला दाखवण्यासाठी.
घरात मग राहू दे, ते बघितलेस.
<laughs> पण एकंदरीत घर तुम्ही बघितलं सगळं.
हे मी दोन हजार दहाला बघितलं हा घर, तेव्हा माझा जन्म झाला होता.
<laughs> एकंदरीत तुम्ही सगळं घर बघितलात कसं आहे कमेंटमध्ये सांगा. आधीच्या काळातले वास वगैरे एकदम आहे ना, आतमध्ये गेलो आहे ना शेणाचा वास येतो कडकमध्ये. तो आतमध्ये कसला जातोय ते फोटोशूट करतायत करू दे, ते काय एवढा विषय नाही. आतमध्ये एक आतमध्ये एक खोली आहे, तुम्हाला सांगतो मी, आतमध्ये जायची पण गरज नाही. बाहेरनी पॅन्डा वगैरे आहे पद्धतशीर, एवढे नॉर्मल आहे. तो घर मस्त होता, घर आम्हाला आवडला. वंश तुला पण आवडला ना घर?
हो हो मग त्या घरात मी राहिलोय दोन हजार दहाला.
हा किंग ना एकदम. चला पुढे भेटू. आपला जुन्या काळातला जो घर होता ना त्याच्यातून विकी आणि स्वराज आले, त्यांची रिएक्शन बघू त्यांना आवडलाय की नाही ते. तर स्वराज तू आता आलास तर कसा आहे?
नाथकुळा गणपतीपुळा एक नंबर.
<laughs> कडक ना?
झोप झोप कसली लागेल.
<laughs> आपण झोपलेला असता पण आता पाच वाजून गेलेत ना.
नाही झोपणार होतो, ते बोलले झोप, पण नको बोललो.
हा <laughs> हो बरोबर, अजून लय हे फिरायचं आहे नाही, असू दे फिरू आपण.
आपल्या अजून कुठे कुठे जायचंय.
चला हा नंदी बघा, नंदी पाय पडा आणि काय विश पाहिजे ती मागा, सगळं काही भेटेल.
पूर्ण होते.
स पूर्ण होते ना. चला हा काय याच्या आईच्या गावात मगापासून मी काय म्हणतोय ना, दहा वेळा काल मी व्लॉग मध्ये नाही घेतलाय म्हणून हा घेणार व्लॉग मध्ये.
मी काय म्हणत होतो, आठवल्यावर सांगतो. आठवल्यावर सांगतो.
नाही चालत डोकं.
A few minutes later. आता
तरी पण नाही आठवत आहे.
एका दिवसानंतर आता आता चालतोय काय? आता चालतोय तुझ्या आईच्या गावात मग सोड.
नाही आठवत नाही.
ते ते बघतायत बा कसे बाई, एकाच्या घरी कसा दुसरा वाकून बघतो तशी बघतायत.
तुम्ही कुठं पण फिरा, पण गाड्या कुठे लावल्या ते लक्षात ठेवा.
हा हो, चावी आहे ना तुझ्याकडं?
माझ्या माझ्या
हा मग ठीक आहे.
माझ्याकडेच माझ्याकडे आहे.
गाडी हो बरोबर गाडी आणलेली आहे ना.
तुम्ही कुठच्या गाड्या? मी आणली रिक्षा, तुम्ही आलो माझ्या गाडीवर.
अरे हो गाडी
त्या डोक्याची चालवा ना, पब्लिक शिवाय आलं आपल्याला.
नशीब नशीब हे करा हुशार आहे स्वराचा डोका आहे ना, लगेच चालतो फास्ट मध्ये. मोहित कोण पाहिजे तुला? मोहिल शेठ कुठे गेला काय काय माहित, खायला गेले असतील काहीतरी. चला परत आलोय आपण गोल फिरून बकासूरच्या इथं, जरासा बघू आणि इज्जत देऊ. तो बसला बसला दमला. हो
आता उद्या येणार लखन हिंद की परवाशी येणार ही बादशाह. अहो कशाला पहिला फोटो काढते तुम्ही? एखाद्या शाळेत चांगलं स्टॅच्यू सावित्रीबाई फुलेंच्या बरोबर फोटो काढायचा त्यांच्या ह्याच्यावर ह्याच्यावर
तिकडून तिथं तोंड त्याच्यातून तिकडं आहे गेलो,
मालक गेले.
ते ती बारकी मला म्हैस बघायची आहे.
चल चल म्हैस बारक्याला बारकी म्हैस बघायची आहे, मी पण नाही बघितले. चल मग राहू दे, चल नको नको नको.
मग राहू दे, मी बारका मी बारका नाही मोठा.
इकडे विघ्नहर्ताचा विषय सुरू आहे, chiplun मधला विघ्नहर्ता, ढोल तशा पत्ता इज्जत.
काय
चला मग मस्त की हा बघा इकडं bakasur वगैरे आला, इकडनं आत्ताच आपण आलेला आहे आउट.
आता आमची गाडी काढतोय बाहेर बघा, गाडी कुठे बघा इथं. आता आमची नवीन नवीन नवीन
हे बघा आपली आपली बघ ही आहे आपली रिक्षा. हा नवीन स्वराजची रिक्षा, इज्जत.
रसिका,
<laughs>
गाडीचं नाव रसिका.
तिचं नाव रसिका.
रिक्षाचं नाव काय? हा कडक मस्त नाव ठेवलंय.
रसिका.
एक एक नाव ठेवल ना, नादच नाही त्याला. तर आता जाईल, आता वाजले साडा सहा वाजता जाईल तो bakasur. झाला आपण पाया बघितलेला. तर जर का तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब सगळं करा. भेटूया आपण आता उद्या भेटू. उद्या कोण येणार आहे?
नऊ तारखेला. उद्या नाही, नऊ तारखे, उद्या नाही.
उद्या नाही याचा? हा मग ठीक आहे, नऊ तारखेला भेटू मथुरच्या वेळी. Okay bye bye, peace out, चुम्मा.
Tata.
आपण आलोय नारायण तलावामध्ये. तुम्हाला मगर दाखवूया. मगर
दिसली तर
दिसली, दिसल दिसल कदाचित. दिसते का? नॉर्मल नॉर्मल थांबा.
पाच एक दिसते काय आम्हाला? क्लिअर दिसते, क्लिअर. आधी वंश आणि विकी म्हणत होता नाही दगड आहे दगड, मी मगड आहे बोललो आणि मी असं गोल फिरून ह्यांना दाखवाय आणले.
मी मी पहिले सांगितली, मी पहिली सांगितली मगर आहे, तर मला बोलले दगड आहे.
वंश पहिला
ते ह्या राहू दे, त्याने मी तिकडे पण आता एक मगर दाखवली.
<laughs> हो ती वर आली होती तेव्हा वंशनी दाखवलं, वर आली होती लगेच खाली गेली. हे बघा मगर ती जरा जवळ पाहिजे होती म्हणजे एकदम परफेक्ट आला असतं. हे बघा दिसते काय?
ते जाऊया, ते चालत जाऊया.
चालत जाऊया. हे बघा हे बघा.
दगड मारू, दगड मारू, दगड.